नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. मग थंडी कशी पडली तुमच्याकडे? खूप आहे ना? आमच्याकडे नाशिकमध्ये पण फार थंडी आहे बरं का. तर चला म्हटलं, ह्या अगोदर गहू घालून लाडू बनवले, पण माझ्या माऊला आवडत नाही. ती म्हणते मम्मी मला फक्त ड्रायफ्रूटचे बनव. तर चला तिच्यासाठी रेसिपी बनवू राहिले आता लगेच. तर मखाणा घेतला आहे. आता यात सगळं प्रमाण तुम्ही कमी जास्त घेऊ शकताय, असं काही नाही की कुठलं कमी कुठलं जास्त. मखाणा, पिस्ता, मगजबी, डिंक भरपूर घालणार आहे बाकी मी. काजू, बदाम, अक्रोड, खजुराच्या अशा बिया काढून घेतलेल्या आणि गूळ पण थोडा घालणार आहे, कारण थोडे गोड पाहिजे, खसखस आणि आपले जायफळ पावडर, वेलची पावडर. तर बघून घ्या एकदा, यात तुम्ही काही कमी जास्त करू शकता, अंजीरही घालू शकता, आणखीन दुसरे काही पदार्थ टाकू शकता. तर आता मी काय करणार आहे, सर्व पदार्थ थोडे थोडे भाजून घेणार आहे. सर्वप्रथम मखाना भाजून घेणार आहे, कारण कसं होतं माहिती आहे का, हे लाडू खाताना असं कच्चेपणा लागला नाही पाहिजे त्यामध्ये आणि अशी टेस्ट आली पाहिजे. आता मखाना भाजल्यावर टेस्ट लागतेच, हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. तर किती भाजायचं प्रत्येक वस्तू त्याच्या याच्यानुसार. आता मखाना थोडा ओलसर असतो, मग तो थोडा चांगला भाजायचा, पिस्ता थोडा भाजायचा जास्त, आणि जास्त पदार्थ भाजल्यावर हे कडू लागतात बरं का. असं मापात मापात भाजा, म्हणजे एक मिनिट दोन मिनिट फक्त कमी गॅसवर. मगजबीही थोडंसं भाजून घेतलं, तेही बाजूला ठेवलं. काही गोष्टी मी बाजूला ठेवते आणि काही एकत्र करत आहे. बदामही असेच भाजून घेतले, थोडेसे असे डाग पडले पाहिजे, तसेच काजूही भाजून घ्या अशा पद्धतीने. तसंच अक्रोडही भाजून घ्या, ते असे कुरकुरीत आहे पण त्यातला कच्चेपणा माझ्याकडून थोडे अक्रोड जास्त झाले ना तर थोडंसं स्मेल पण वेगळा लागतो, थोडे मापातच घाला. खसखस भाजून ती बाजूला ठेवली. हां, अशा प्रकारे सर्व पदार्थ भाजायचे झाले. आणि आता आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक तळायच्या अगोदर मी थोडा बारीक करून घेतलेला आहे, तर तुम्ही त्या तेलात तळा, तुपात तळा, तुम्हाला आवडेल तसं. तर मी बारीक करून घेतला. मी अगोदरचे लाडू बनवले त्यावेळेसही असं सांगितलं आहे की मी थोडं बारीक करून घेते, कारण मला मग नंतरून तो भुगा मी तसाच वापरते. अशा पद्धतीने सर्व डिंक तळायचं झालेलं आहे. डिंकाचं प्रमाणही थोडं जास्त घातलेलं आहे, कारण माझ्या मुलीला डिंक घातलेले लाडू आवडतात आणि हाडंसाठी ते खूप चांगले असतात, हाडं दुखू नये म्हणून. अशा प्रकारे आता प्रकारे प्र प्रथम मी मखाणा दळून घेतला, नंतर त्यामध्ये का बदाम दळून घेतले, तसेच काजू दळून घ्या, तसेच अक्रोड दळून घ्या, तसेच पिस्ता पण दळून घ्या. त्यातले थोडं जाड मी काढलं कारण लाडू वळता आले पाहिजे त्यामुळे. तर मैत्रिणींनो, खरंच छान असे हे लाडू होतात, नक्की तुम्ही एकदा बनवून बघा. ह्या आधी मी ही रेसिपी दाखवलेली आहे, तुम्ही मागचीही रेसिपी बघू शकता. आणि डिंकाचे पौष्टिक मेथीचे लाडू दाखवले, तेही बघा, तेही छान झालेले आहे. हे बघा, डिंक भरपूर झाला. आता तो हाताने असा थोडासा चुरून घेणार आहे, कारण तो मी जास्त बारीक केलेला होता आणि तुपामध्ये तळल्यामुळे ते थोडंसं त्याच्या अशा हेच झाल्या खपल्या खपल्या. आता तो चुरून घेत आहे. मस्त लागतो बरं का डिंक, नक्की डिंक घालाच लाडूमध्ये, छान अशी चव येते आणि थंडीमध्ये त्याची गरज आहे. मगज बी मी तसंच टाकलेलं आहे आणि आता गूळ आहे ना थोडा पाक करून घेणार आहे. जे डिंक आपण तळला ना त्याच तेलामध्ये किंवा तुपामध्ये. आता तो पाक होत आला लगेच त्यामध्ये खजूर आहे ना थोडा हाताने चो असं बारीक करून घेतला आणि तोही त्यामध्येच गुळामध्येच मिक्स केला, जेणेकरून दोघां खजूर पण असं मस्त बारीक होऊन राहतो, त्याच्या खपल्या म्हणजे जे खापा असतात त्या बरोबर मेल्ट होतात अशा पद्धतीने. हे बघा, आणि ती खसखसही त्यामध्ये टाकून देणार आहे. तुम्ही खसखस वरतीही लावली तरी छान लागते बरं का. आता सर्व काही मिक्स करून छान असे लाडू वळून घेणार आहे. छोटे छोटे लाडू व-, वळा, कारण हे लाडू एकच खायचं असतो दिवसभरात, कारण ते भरपूर पौष्टिक पदार्थ असतात आणि दुसरं म्हणजे असं ते गरमही पडायला नको जरी कितीही थंडी असली तर. हे बघा छोट्या साईजचे दोन मस्त असे वळले. ह्याच पद्धतीने मी आता सर्व लाडू वळून घेत आहे. तर मैत्रिणींनो रिक्वेस्ट करते की यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. रोज असे छोटे छोटे व्हिडिओ असताना जास्त मोठे दाखवायचे. तर हे बघा मस्त मगज बी दिसतं आहे आणि केव्हा खाईल असं झालेलं आहे घरात सर्वांना. तर रोज एक लाडू खा, स्वस्त खा, मस्त राहा आणि स्वस्त खा, म्हणजे स्वस्त नाही आहे, थोडेसे महागच आहे, पण कधी थंडीमध्ये वर्षातून एकदा खायला काही हरकत आहे का? तर तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी पुन्हा येईल अशा छान छान रेसिपी घेऊन. ह्या आधीच्या रेसिपी बघितल्या का लाडूच्या वगैरे, खूप छान आहे. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल नवीन रेसिपी घेऊन.